नमस्कार सगळ्यांना, Rasoi regular with vinitaमध्ये तुमचं स्वागत आहे. तर इथे बघू शकता तुम्ही बटाट्याचे पराठे बनवलेले मी. आणि अशा पद्धतीने तुम्ही जर बटाट्याचे पराठे बनवलात ना, जरासुद्धा फुटणार नाहीत किंवा फाटणार नाहीत. आणि पूर्ण ना जी बटाट्याची भाजी आहे ना पूर्ण कडे काटोकाट म्हणजे कडेपर्यंत पोचलेले आहे आणि एकदम मऊ असे हे आपले पराठे बनवून तयार होतात. तर अशा पद्धतीने तुम्ही बटाट्याचे पराठे नक्की बनवा, जरासुद्धा फुटणार नाहीत. तर त्यासाठी ना मी ते सगळ्यात आधी काय केलेलं आहे, मसाल्यासाठी म्हणजे जे भाजीचा मसाला आहे त्याच्यासाठी ना एक 7 ते 8 हिरवी मिरची घेतलेली आहे, अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे मिक्सरमधनं वाटून घेतलेलं आहे. तर हे मी साईडला ठेवते आणि इथे बटाटे उकडून घेतलेले आहेत. बटाटे आपण जेव्हा पण उकडून घेतो ना, थंड करण्यासाठी आपण कुकरमध्येच ठेवतो बराच वेळ. तर लवकर काय करायचं, कुकरची शिट्टी पूर्ण वाफ निघून गेली की पटदिशी बटाटे ना आपल्याला काढून घ्यायचेत आणि सोलून घ्यायचेत. आणि सोलून झाल्यानंतर ना आपल्याला थंड झाल्यानंतर अशा पद्धतीने ना किसणीने किसून घ्यायचं आहे. किसणीने किसू शकता किंवा तुम्ही काटा चमच्याने सुद्धा एकदम मॅश करू शकता, जेणेकरून त्या बटाट्याचं आपलं पूर्ण मॅश करून घ्यायचं आहे. त्यामध्ये जरासुद्धा गाठी नाही राहायला पाहिजे. जर गाठी राहिले ना मग काय होतं, आपण पराठे लाटताना ना ते फुटतात. मग तसं न करता अशा पद्धतीने तुम्ही किसून घेतलं तर अतिउत्तम होईल. मग ते किसून झालेले आहेत बटाटे. तर इथं फोडणीसाठी ना मी इथे तेल घेतलेलं 1-2 चमचे, त्यामध्ये मोहरी घेतलेले अर्धा चमचा आणि जे आपण हिरवी मिरची, अद्रक आणि कोथिंबीरची जी पेस्ट केली ते तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ना थोडंसं हळद टाकून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. ही जी फोडणी आहे ना आपल्याला भाजीमध्ये बटाटा जो किसून ठेवलेला आहे त्यामध्ये वतून द्यायचं. आपल्याला कढईमध्ये वतून किंवा पूर्ण बटाटा आपल्याला कढईमध्ये परतून नाही घ्यायचं. जर आपण तसं केलं ना ते पूर्ण बटाटा मऊ होतो आणि आपण जेव्हा आपण पराठे लाटतो ना तेव्हा ते भाजी म्हणजे मऊ झाल्यामुळं ना एकदम पाणी सुटल्यासारखं होतं, मग ते पूर्ण बाहेर येण्याची शक्यता असते लाटताना. म्हणून ना मी काय करते, अशा पद्धतीने करते. जर तुम्ही अशा पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने पण एकदा करून पहा. तर जे सर्व आपण फोडणी दिलेलं जे मिश्रण आहे ना ते किसलेल्या बटाट्यावरती मी वतून दिलेलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं थंड झालं ना तेल आणि व्यवस्थित आपल्याला तो मसाला ना पूर्ण बटाट्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही पूर्ण बटाट्यामध्ये मी मिक्स करून घेतलेलं आहे. अशा पद्धतीने आपलं हे पराठ्याचं सारण बनून तयार झालेलं आहे. आणि मी ते पीठसुद्धा मळून ठेवलेलं आहे. नॉर्मली आपण कसं चपातीला मळतो ना तशा पद्धतीने. आणि एक गोळा घ्यायचा आहे आपल्याला आणि थोडंसं लाटून घ्यायचं आहे आणि त्यामध्ये ना इथे जो भाजीचा गोळा आहे ना पराठ्याचा, तो सारणाचा गोळा बटाट्याच्या भाजीचा तो त्यामध्ये ठेवायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपण पुरण कसं करतो ना बंद, तशा पद्धतीने पुरण भरून आपण कसं हे करतो तशा पद्धतीने आपल्याला हे करायचं आहे आणि लाटून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही. आणि जे जास्तीचा पार्ट होता तो काढून घेतलेला आहे, पीठ जास्त असलेला. आणि अशा पद्धतीने मी इथे लाटून घेते. बघू शकता तुम्ही लाटताना जरासुद्धा कुठं फुटलेले नाही आहेत, कुठं फाटलेले नाही आणि भाजी कुठं आपल्याला बाहेर आलेली दिसते का? का बरं नाही दिसत आहे? आपण ते किसणीने किसून घेतलेलं आहे, एकदम मॅश करून घेतलेलं आहे बटाटा, म्हणून भाजी जरासुद्धा बाहेर येत नाही आहे. बघू शकता तुम्ही, आणि जरासुद्धा फुटलेला नाही आहे पराठा. हवं तर तुम्हाला जाड पराठे हवे असतील तर तुम्ही जास्त सारण भरून ना तुम्ही म्हणजे जाड पण करू शकता. तरी तुम्ही पातळ पातळ केलेले आहेत आणि अशा पद्धतीने वरून थोडंसं तेल पुसायला ठेवलेलं आहे. तेल पुसून घ्यायचं आहे आणि इथे मी गॅसवरती तवा ठेवलेला आहे गरम करायला. त्यामध्ये आपल्याला मस्त मंद आचेवरती आपल्याला खरपूस असा आहे बटाट्याचा पराठा भाजून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही किती छान गोलाकारामध्ये झालेले आहेत आणि छान मंद आचेवरती आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. सहसा काय होतं की आपण बटाटे मॅश करतो, त्यामध्ये जरा गाठी गाठी राहिले ना, मग लाटताना ते गाठी वरती येतात आणि पिठात म्हणजे फुटले जातात पराठे. म्हणून आपण सहसा काय करायचं आहे, बटाटे ना किसून घ्यायचं किंवा एकदम मऊ असं मॅश करायचं, एकदम मऊ पिठासारखं व्हायला पाहिजे अशा पद्धतीने. तर अशा पद्धतीने जर तुम्ही पराठे बनवलात ना जरासुद्धा फुटणार नाही आहेत. तर बघू शकता तुम्ही एकदम मंद आचेवरती खरपूस असे भाजून आपले पराठे बनवून तयार झालेले आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीचे सुद्धा पराठे बनवते आणि हे पराठे तुम्ही दहीसोबतसुद्धा खाऊ शकता किंवा चटणीसोबतसुद्धा खाऊ शकता. कसा वाटला तुम्हाला ह्या रेसिपीचा व्हिडिओ? जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भरभरून सबस्क्राईब करा. धन्यवाद.